संविधान दिनानिमित्त महानगरपालिका मुख्यालय सांगली विभागीय कार्यालय मिरज कुपवाड येथे भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजया यादव यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. महापालिकेच्या सर्व विभागामध्ये भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. मनपाच्या सर्व शाळेमध्ये देखील भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संविधानाबाबत माहिती देण्यात आली. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन चिंतामणी कांबळे यांनी केले. यावेळी सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, नगरसचिव सहदेव कावडे, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, विनायक जाधव, यांत्रिक अभियंता वृषाली अभ्यंकर, शिराज नायकवडी, अन्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे.